शाळेच्या बाहेर मिळतात ना ते लाल बुंद रसरशीत गुलाबजाम, त्याची रेसिपी मी शंभर टक्के कॉपी केलेली आहे. पण बघा काय सुंदर दिसत आहेत हे गुलाबजाम, ते जाळीदार होतात आतमध्ये, त्याला जी परफेक्ट एक चव असते ना, कँडीची चव असते, ती चव त्याला परफेक्ट आलेली आहे आणि रंग रूप टेक्स्चर अचूक झालेलं आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. हो हो शंभर टक्के कॉपी केलेली रेसिपी आहे. तर सांगते काय झालं ते, कहाणी थोडी मोठी आहे पण ऐका, तितकीच इंटरेस्टिंग देखील आहे. दोन हजार अठराची गोष्ट आहे. सायली इनामदार म्हणून आपली एक व्ह्युअर आहे, तिने मला कमेंट केली की ताई ती शाळेच्या बाहेर रसरशीत गुलाबजाम मिळतात की नाही, त्याची रेसिपी तू पोस्ट कर. मग माझ्या डोक्यातला आणि अंगातला किडा वळवळायला लागला. मी उठले, थेट बाजारात गेले, तर गुलाबजामचे चार पाच पाकिटं विकत आणले. बरं, विकत आणून थांबते कुठे, तिथे दुकानदाराला विचारले याची फॅक्टरी कुठे. मग फॅक्टरी व्हिजिट केली, ते गुलाबजामची पाकिटं आणलेली ती सायलीला दिली. तिला म्हणलं तात्पुरतं तू हे खा, आणि ती खूप खुश झाली ते मिळून, कारण आयते मिळाले ना, रेसिपी करायची गरजच नाही. आणि माझंही काम झालं, कारण ॲक्च्युअल फॅक्टरी व्हिजिट करून ती रेसिपी पण मला शिकायला मिळाली. आणि आणखी एक मजेची गोष्ट तुम्हाला सांगते, का कहाणी हे सांगते, कारण त्याच आसपास तिने जेव्हा रिक्वेस्ट केली तेव्हा आसपास आहे ना या गुलाबजामची रेसिपी व्हायरल व्हायला सुरू झाली होती, nineties kids favourite gulab jamun आणि स्वीट वगैरे वगैरे. पण मजेची गोष्ट म्हणजे ती जी रेसिपी आहे ना ती पारंपरिक साऊथ इंडिया किंवा दक्षिण भारतातला मिठाईचा प्रकार आहे, पण तो लोकांच्या गळी हे गुलाबजाम म्हणून उतरवण्यात गेला आणि लोकांनीही बघितलं आणि करूनही बघितलं. बरं, याचं तुम्हाला सांगते, दक्षिण भारतात हाच बेस वापरून पुनगुलू म्हणून एक तिखट पदार्थ करतात आणि गोडाचा पदार्थ पण करतात. त्याचं नाव काय असेल कमेंट करून कळवा. मी हैदराबादला फिरले, विजयवाडाला फिरलेली आहे, केरळमध्ये आणि कुर्गमध्ये, या चार ठिकाणी आवर्जून त्या दुकानामध्ये जाऊन मी गुलाबजाम विकत घेतले. ते डाळ तांदूळाचे नसतात. मी आत्ता जी रेसिपी दाखवते ती परफेक्ट रेसिपी आहे. याचं कारण तुम्हाला सांगते, माझ्या मामाचं टपरीवजा दुकान आहे शाळेच्या बाहेर गावी, त्यामुळे आम्ही उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्टीत जायचो तेव्हा आमचा हा उद्योग असायचा की सकाळी आवरलं की दुकानात जाऊन बसायचं, एक रुपयाला चार असे हे गुलाबजाम, समोसे आणि ते बिस्किट आठवतात का, मोदकाचे बिस्किट, छोटे छोटे बिस्किट, त्यावर ते क्रीम लावलेलं असायचं. अशी मजा यायची, दिवसाला दोनशे अडीचशे रुपयाचा गल्ला व्हायचा, पण कमाल मजा यायची. सो हे सगळं ना तिथून रुळलेलं आहे. बरं, ही रेसिपी डिकोड करून मी तेव्हा लिहून ठेवली, पण आत्तापर्यंत पोस्ट केली नाही. पण त्याचा बेस मी बऱ्याच ठिकाणी वापरला आहे, म्हणजे नान, पिझ्झा, पराठा, भटुरा, त्यामध्ये हा सेम बेस वापरला आहे, फक्त रंग <laughs> वापरलेला नाही आहे. आहे की नाही? म्हणजे कुठचा प्रवास कुठे येऊन ठेपला आणि कुठे कुठे ती सेम रेसिपी फॅक्टरीत दाखवलेली मी वापरलेली आहे. एनिवे, करायचं काय सांगते, हे प्रमाण अगदी अचूक आहे, डोळे झाकून तुम्ही फॉलो करू शकता. पाव कप दही आहे, हे दही कशाला चिकटलेलं वाया घालवायचं. सो जितकं दही तितकंच पाणी. येस. आता यामध्ये लाल रंग, खायचा रंग घालते. नाही घातला तरी हरकत नाही आहे, पण ते दिसावं तसं म्हणून घालते. आता यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालायचा, अर्धा चमचा बेकिंग पावडर. वा वा, हे सोडा आणि बेकिंग पावडर असं मिसळलं गेलं ना की हे असं फुसफुस व्हायला मग सुरुवात होते. आता अजिबात वेळ न घालवता यामध्ये एक चमचाभर तेल घालूयात. अजून एक चमचा घालते. चला हे मिसळून घेऊयात. हे फुसफुस आहे ना, या फुसफुसमध्ये लगोलग एक कप मैदा घालायचा. हे कप आहेत ना आपलेच आहे मधुराज रेसिपीचे, तुम्ही मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवरून खरेदी करू शकता. तर हे प्रकरण असं चाळून घ्यायचं मैद्याचं, थोडंसं मीठ आणि हे आधी असंच मिसळून घेऊयात. वा, बघा वरनं काहीच पाणी बिणी घालायची गरज नाही आहे. आता हे फक्त एकजीव करून घ्यायचं. अगदी अचूक कन्सिस्टन्सी आहे, जशी हवी तशी. आता हे लगेच मळत नाही बसायचं, असंच फक्त मिसळून झाकण ठेवायचं आणि पुढे तोवर आपण साखरेचा पाक तयार करूयात. एक कप साखर आहे तर एक कपला थोडं कमी पाणी म्हणजे पाऊण कप आपण पाणी घालूयात. गॅस सुरू करायचा आणि याला छान उकळी काढूयात. साखर विरघळेपर्यंत मोठ्या आचेवर हा पाक शिजवायचा. मोठ्या आचेवर उकळी काढली आणि हे बघा पाच मिनिट फक्त एक उकळी काढून घ्यायची, फार शिजवायचं नाही. गुलाबजामचा पाक करतो अगदी तसाच पाक करायचा. परत थेंबभर पाक घालूयात, काढून घ्यायचा असा. हे बघा छान दाटसर झालाय. आणि हे बघा अशी तार तुटली पाहिजे, एक तार नाही आली पाहिजे. हे बघा दिसतंय, पाक झालाय पण दोन तऱ्हेने, नुसती तार येते पण ती तुटते, अशी स्ट्रेच नाही राहते. इतपतच आपल्याला हा शिजवायचा आहे. पाक तयार आहे, गॅस बंद करायचा. जी चव येते ना या गुलाबजामला ती चव असते व्हॅनिलाची, म्हणून यामध्ये दोन तीन ड्रॉप, पाकामध्ये दोन तीन ड्रॉप व्हॅनिलाचे हे मिसळून घेऊया. पाक तयार आहे, तोवर पीठही मुरलंय. आता तुम्हाला वाटत असेल गुलाबजामसारखे मी गोळे करणार, अजिबात नाही. ही पुढची प्रोसेस वेगळी आहे. तेल घालूयात अगदी थोडंसं. हा गोळा आता बाहेर काढून घ्यायचा आणि हा एकदम मळून घ्यायचा. असा लवचिक झाला पाहिजे, हे अगदी गरजेचं आहे. हं. आता हे झालं की याच्यातून एक लहान गोळा घ्यायचा, थोडंसं हाताला तेल लावते, पीठ पण वापरतात, रोल करायचा. पॅड असं पाटावरच रोल करतात, असे सुरीने कट करतात.
आणि मग तळतात. वा, हातावर किंवा पाटावर वळून घ्यायचं. बऱ्यापैकी पीठ लावून वळतात हे, पण मी तेलावरच वळून घेते. आणि अंड ठेवतो की नाही, अंड ठेवायचा ट्रे असतो, त्याच्यामध्ये हे ठेवले जातात गोळे. चला, आणि आता हे तळायचं. हे तळताना मोठ्या आचेवर नाही आणि मंद आचेवर नाही, मध्यम आचेवर तळायचे. आणि हे असे एकसारखे ढवळत राहायचे. हे बघा, छान असे खुसखुशीत तळून घ्यायचे. फुगतात हे छान मस्त टुमटुमीत फुगतात. बघा, परफेक्ट गुलाबजामचा जो आकार आहे तो आलाय, रंग आलेला आहे अगदी तसा. मस्त तळून झालं आणि वास काय खमंग सुटलाय. वा वा वा. चल, आता हे काढायचे. बघते सगळे घुसतात का झाऱ्यामध्ये. या रे या सारे या, स्ट्रगल is real. चल, आले आले आले. बघा परफेक्ट दिसतात की नाही. तेल सगळं निथळायचं आणि परफेक्ट तशीच जाळी आली आहे. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आणि आता हे घालूयात लगोलग या पाकामध्ये. गरम गरम असतानाच गरम गरम पाकात घालायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत मुरतात. हे असे दाबून घेतात. त्यांच्याकडे एक साचा असतो, एक फ्लॅट ट्रे असतो, त्याने हे दाबले जातात पाकामध्ये. सगळं प्रकरण तळून घ्यायचं. सो समाज माध्यमांची मला वाटतं ही एक दुसरी बाजू आहे. कोणीतरी एक पिल्लू सोडून देतं आणि कॉन्टेंट क्रिएट करणारे पण ते recipe hundred percent foolproof आहे ह्यावर विश्वास ठेवतात आणि जशीच्या तशी ती ब्लाइंडली फॉलो होते, वर्षानुवर्ष फॉलो होते आणि मी बघत बसते, मजा घेते. कारण तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पहावे. चला, ही बॅच पण आपली तळून तयार आहे. गॅस बंद केला. तर हे पण आपण सगळे झाऱ्यावर उचलून घेता येतात का प्रयत्न करू. ये आले की. तेल निथळायचं पूर्ण.
आणि लगोलग गरम गरम असतानाच गरम गरम पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवायचं. हे बघा, वाह आहे की नाही, परफेक्ट स्पॉन्जी होतात आतमध्ये, रंग परफेक्ट आला आहे आणि भन्नाट दिसतंय. हे गुलाबजाम फक्त पाचच मिनिटं पाकात ठेवायचे, त्याच्या जास्त वेळ अजिबात नाही. आता हे इथे चाळणी आहे, या चाळणीत हे गुलाबजाम आपण काढून घेऊयात. गुलाबजाम हे हलके कडक असतात, त्याचं आवरण कडक असतं, आत जाळीदार असतात आणि व्हॅनिलाची चव त्यामध्ये आलीच पाहिजे. आता हे असे सुके करण्यासाठी ठेवायचे एक पंधरा वीस मिनिटं आणि मग मी फोडूनही दाखवते. हे बघा, आतमध्ये मस्त जाळी आली आहे, रसरशीत झालेले आहेत आतमध्ये, पण मऊ नाही, त्याला जो कडकपणा हवा तो अचूक आलेला आहे. आता हे स्टोअर कसे करायचे, हे तर झाले तयार, सुके झाले की एखाद्या हवाबंद बरणीमध्ये, डब्यामध्ये किंवा सरळ झिपलॉकमध्ये काढून ठेवा. कोरडे झाले की जेव्हा हवं तेव्हा उचला, खा. जबरदस्त होतात, जबरदस्त लागतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात अशाच शंभर टक्के कॉपी केलेल्या रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.